राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. महायुतीचे सर्वच्या सर्व 5 उमेदवार एकत्रित उमेदवारी अर्ज भरतील. यावेळेला मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांची उपस्थिती असेल. अर्ज भरताना महायुतीची ताकद दाखवण्याचाही प्रयत्न होईल. भाजपकडनं Ashok Chavan, Medha Kulkarni आणि डॉक्टर Ajit Gopchde, तर शिवसेना शिंदे गटाकडनं Milind Deora आणि अजित पवार गटाकडनं Praful Patel यांना उमेदवारी मिळाली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल करतील. आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्याला याविषयीची माहिती देणार आहेत. मनश्री, एक साधारणतः किती वाजता दोघांकडनं म्हणजे महायुतीकडनं आणि आघाडीकडनं अर्ज दाखल केले जाणार आहेत आणि कशी शक्ती प्रदर्शनाची तयारी सुद्धा आहे?
दुपारी 1 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत हे अर्ज दाखल केले जातील. त्यामुळे जसं तू म्हटलीस की महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूंकडनं शक्ती प्रदर्शनाची पुरेपूर तयारी आपल्याला विधानभवनाच्या बाहेर बघायला मिळू शकते. ज्या पद्धतीने भाजपने उमेदवार दिलेले आहेत त्यानुसार काही म्हणजे एक दिवस आधीच भाजपमध्ये प्रवेश करते झालेले माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांचं शक्ती प्रदर्शन सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळू शकतं, कारण हा पक्षप्रवेश अतिशय घाईघाईने उरकण्यात आलेला होता. राज्यसभेची निवडणूक, राज्यसभेचा अर्ज दाखल करण्याची मुदत डोळ्यासमोर ठेवूनच हा पक्षप्रवेश झाला का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्याच्यामुळे अशोक चव्हाणांचा हा अर्ज दाखल करताना अशोक चव्हाणांचे अनेक समर्थक त्यांच्यासोबत असू शकतात, त्यासोबतच भाजप आणि महायुती यांच्याकडनं सुद्धा शक्ती प्रदर्शन केलं जाऊ शकतं. भाजपचे इतर दोन उमेदवार म्हणजे Medha Kulkarni आणि Ajit Gopchde यांच्या अर्ज भरताना सुद्धा भाजपचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी, महत्त्वाचे नेते हे उपस्थित असणारच आहेत. मात्र त्यासोबतच शिंदे गटाकडून सुद्धा Milind Deora यांचा राज्यसभेसाठीचा जो अर्ज भरला जाणार आहे त्यामध्ये सुद्धा शक्ती प्रदर्शन केले जाण्याची जोरदार शक्यता आपल्याला बघायला मिळते. कारण शिंदे गटात Milind Deora यांनी सुद्धा काँग्रेसमधून काही दिवसांपूर्वीच प्रवेश केलेला होता. काँग्रेसचे हे अतिशय महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात, त्यांचा एक महत्त्वाचा चेहरा होता काँग्रेसमध्ये. त्यामुळे एकंदरीतच महायुतीची शक्ती आता किती वाढलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न महायुतीकडनं केला जाईल एवढं निश्चित. मात्र दुसरीकडे काँग्रेसकडून सुद्धा चंद्रकांत हंडोरे यांचा अर्ज दाखल केला जातोय. चंद्रकांत हंडोरे हे विधान परिषद निवडणुकीमध्ये हरलेले होते. 2022 साली जे काही विधान परिषद निवडणुकीमध्ये नाट्य घडलं त्याच्यानंतर पुन्हा एकदा चंद्रकांत हंडोरे हे आता राज्यसभेचा अर्ज भरायला चाललेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे चंद्रकांत हंडोरे यांच्या पाठीशी सर्व काँग्रेस आणि महाविकास आघाडीची शक्ती कशी उभी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा जरूर केला जाईल. ज्ञानदा.
मनश्री, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.